नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण पितृदोष व त्यावेळी त्याची पितृदोष आणि त्यावेळी उपाय ह्या विषयावर बोलणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मागील दोन व्हिडिओमध्ये पितृदोष कसा होतो, पितृदोष म्हणजे काय, त्याची कारणं काय, त्याची लक्षणं काय, त्याचे नियम काय, काय योग आहेत, कसा ओळखायचं हे मी सगळं सांगितलं आहे. पितृदोषाचे परिणाम फार घातक आणि तीव्र असतात. मग ह्या परिणामातून किंवा क्लेशातून, या त्रासातून मुक्त होण्यासाठी आम्हाला काय उपाय नाहीत का, उपाय सांगा ना, मग उपाय केल्यानंतर आम्हाला फरक पडेल, असं अनेक जातक तुम्हाला विचारतील. अशावेळी पितृदोष बाधित पत्रिकेच्या लोकांना काय उपाय द्यायचे याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहे. हा पत्रिकेतला सगळ्यात मोठा दोष आहे आणि बऱ्याच लोकांच्या पत्रिकेत हा पाहायला मिळतो, त्यामुळे यावरील उपाय तुम्हाला सांगता आलेच पाहिजेत, यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. मागील दोन व्हिडिओमध्ये मी बेसिक माहिती दिली, हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि सर्वांनी पहा. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे एक निवेदन करतो, ज्या कोणी लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, इष्टमित्र, आप्तेष्ट आणि गरजू लोकांना शेअर करा, त्यांनाही ह्या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे, लक्षात घ्या. चला मग सुरुवात करूया की पितृदोषावरील उपाय काय. मी सविस्तर उपाय सांगणार आहे. पहिला उपाय म्हणजे सर्व ज्योतिष किंवा सगळ्यांकडून जो सांगेल तो म्हणजे शांती कर्म. मी ह्या शांती कर्मावर बोलणार आहे, मात्र सविस्तर बोलणार आहे. शांती का करायची, कुठं करायची, त्याचे फायदे काय होतात हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. सुरू करूया. पितृदोष निवारणासाठी किंवा पूर्वजांच्या मुक्तीसाठी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जाऊन श्रद्धेने सहकुटुंब नारायण नागबळी त्रिपिंडी हा 3 दिवसाचा विधी चांगल्या तसेच तज्ज्ञ पुरोहिताकडून शास्त्रोक्त पद्धतीने करावा, म्हणजे पितृदोष व त्याचे परिणाम कमी होतात असा अनुभव आहे. यातील त्रिपिंडी श्राद्ध हा काम्यविधी असल्याने घरातील सुखशांतीसाठी हा विधी दरवर्षी केला तर खूप फायदा होईल, लक्षात घ्या. पितरांच्या मुक्तीसाठी व त्यांचे कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी हा विधी श्री क्षेत्र काशी, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर या 3 महास्मशान स्थानी करण्याचे ग्रंथकर्त्यांनी सांगितलेले आहे. स्मशान स्थान लागतं, त्यामुळे महास्मशान कुठले आहेत तर काशी असेल, उज्जैन असेल आणि त्र्यंबकेश्वर या 3 ठिकाणी सांगितले असतील. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे लय तत्वाचं महास्मशान क्षेत्र आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय, तर इथं त्र्यंबकेश्वर हे लय तत्वाचं महास्मशान क्षेत्र आहे, त्यामुळे इथं पाप आणि पुण्याचा क्षय किंवा नाश नक्की होतो, यासाठी हे स्थान वरील विधीसाठी ग्रंथकर्त्यांनी श्रेष्ठ सांगितलेले आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये गोदावरी नदीचे उगमस्थान आहे, तसेच तेथे कुशावर्त तीर्थ व सर्वात मुख्य म्हणजे भारतामधील भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग मंदिर त्र्यंबकेश्वर येथे आहे.
वरील सर्व बाबी एकाच ठिकाणी असल्याने या स्थानाचं महत्त्व वाढतं व त्यामुळे पितृदोष निवारक विधी केल्यानंतर पितृदोषाचे निराकरण होऊन पितरांना सद्गती प्राप्त होते. त्यासाठी त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जाऊन तुम्ही श्रद्धेने हा विधी करा. हा विधी करताना मात्र सगळ्यात मुख्य म्हणजे श्रद्धा हवी, वेळ हवा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे तो विधी योग्य मुहूर्तावर तज्ज्ञ आणि चांगल्या पुरोहिताकडून शास्त्रशुद्ध पद्धतीने करा, नक्की लाभ होतो हे लक्षात घ्या. परंतु हा विधी सर्वच लोकांच्या नशिबी असतोच असं नाही. सर्वच लोकांच्या नशिबी तेथेच जाऊन विधी करण्याचे भाग्य नसतं. हे माझं अनेक वर्षाचं प्रेडिक्शन आहे की रिडिंग आहे. ज्योतिष मार्गदर्शकांनी सांगूनही अनेक कारणामुळं लोकांकडनं हा विधी केला जात नाही किंवा त्याच्याकडून तो करून घेतला जात नाही असं पाहायला मिळतं. ज्या घरात प्रखर पितृदोष असतो तो माणूस सहजासहजी नारायण नागबळी त्रिपिंडी हा विधी करण्यास तयार होत नाही किंवा तो नास्तिक असलेला पाहायला मिळतो, त्यामुळे तो विधी करत नाही, त्यामुळे तो विधीला तयारी होत नाही. याचबरोबर या विधीला 3 ते 5 दिवस असा मोठा कालावधी लागत असल्याने तसेच खर्चही जास्त येत असल्याने बऱ्याच लोकांना हा विधी या कारणामुळे करणं शक्य होत नाही. अशावेळी मग जातकाने काय उपाय करावेत जे स्वस्त व सहज करण्यासारखे उपाय असतील तेही सांगणं ज्योतिष मार्गदर्शकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. त्यासाठी मी आता इतर सोपे व प्रभावी पितृदोष निवारक उपाय कोणते आहेत ते मी सांगणार आहे. त्यातील जमतील ते उपाय यथाशक्ती श्रद्धेने जर तुम्ही केले तर पितृपीडेचा त्रास नक्की कमी होईल व कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आता ह्या विधी ज्यांना करणं शक्य नाही, सर एकतर वेळ नाही, वेळ आहे तर श्रद्धा नाही, श्रद्धा असेल तर पैसा नाही, अशा अनेक कारणामुळे हा विधी होत नाही. मग हा विधी 100तले फक्त 10% लोक करतात, 90% लोक करत नाही. मग ह्या लोकांना ह्या बाधेतून बाहेर काढण्यासाठी इतर उपाय नाहीत का? की इतर उपाय सांगा सर, आम्ही हे नाही करू शकत की आम्हाला करायचं नाही. अशा वेळी मी तुम्हाला इतर उपाय काय करायचे ते मी सांगणार आहे. दुसरा उपाय महत्त्वाचा लक्षात घ्या. पितृदोष निवारणासाठी कुटुंबातील लोकांनी 6 महिने ते 1 वर्षापर्यंत घरामध्ये 6 लक्ष गायत्री मंत्र आणि 12 लक्ष श्री स्वामी समर्थ मंत्राचा जर जप केला तर नक्की फायदा होतो. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाने गायत्री साधना सुरक्षितपणे पार पडते. यासाठी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप 12 लक्ष वेळा करा, 12 लाख वेळा करा आणि गायत्री मंत्राचा जप हा 6 लक्ष करा. नारायण नागबळी त्रिपिंडी यापेक्षाही या उपायाची फळे उत्तम मिळतात, हा असा अनुभव बऱ्याच लोकांचा आहे. मात्र हे नित्य नियमाने आणि श्रद्धेने होणं गरजेचं आहे. गायत्री मंत्राचे 6 लाख वेळा पठण झालं पाहिजे आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचं 12 लाख वेळा पठण झालं पाहिजे. कुटुंबातल्या लोकांनी कुणीही केलं तर चालेल.
हा सुद्धा दिव्य आणि प्रभावी उपाय लक्षात घ्या. त्यानंतर तिसरा उपाय, दिव्य आणि प्रभावी असणारं पितृपीडा निवारक स्तोत्राचं रोज पठण करावं, म्हणजे पितृदोष नाहीसा होईल. घरातील कर्त्या पुरुषाने किंवा स्त्रीने या स्तोत्राचं रोज पठण करा. शक्यतो 7 नंतर संध्याकाळी पठण केलं तर जास्त फायदा होईल. अतिशय प्रभावी आणि दिव्य आहे पितृपीडा निवारक स्तोत्र. कुणाला हवं असेल तर मी तुम्हाला नक्की पाठवेन, मला संपर्क करा. त्यानंतर चौथा उपाय, घरामध्ये धार्मिक ग्रंथाचं नित्य पारायण केलं तर बराच लाभ होतो हे पाहायला मिळतं. उदाहरणार्थ श्रीमद भागवत ग्रंथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, शिवलीलामृत पारायण असेल किंवा नवनाथ पारायण केलं तर बराच लाभ होतो. पण मी पूर्वी सांगितले, ज्या घराला किंवा ज्या कुटुंबाला पितृदोष असतो त्या लोकांकडनं कुलाचार कुलधर्म केला जात नाही, पारायण होत नाहीत, देवधर्म होत नाहीत, कारण ह्या दोष त्यांना ते करून देत नाही. त्यामुळं प्रयत्न करा की हे उपाय मी करणारच आहे आणि असं ठरवलं आणि तुम्ही घरामध्ये जर हे सुरू केलं धार्मिक ग्रंथाचं पारायण तर त्याची तीव्रता नक्की कमी होते आणि घरामध्ये सुखशांती येईल. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे काय, तर पिंपळाच्या झाडाचे वृक्षारोपण करा. तसेच पिंपळाच्या झाडाची 41 दिवस पंचोपचार पूजन करा, पूजा करा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घाला. खूप दिव्य उपाय लक्षात घ्या. त्यानंतर दर अमावस्याला वाहत्या पाण्यात कोळसा वाहणं हा एक उपाय, साधा सोपा उपाय, तेही करून बघा, तो दिव्य उपाय आहे. त्यानंतर पुढचा उपाय सातवा, तो म्हणजे काय, तर पितरांचं दैवत शंकर आहेत. तसेच पिशाच्य योनीतील पितरांना कालभैरव हे मुक्ती मिळवून देतात. दत्त हे सुद्धा पितरांना उत्तम गती देतात. म्हणजे थोडक्यात शंकराची पूजा, महादेवांची पूजा, कालभैरवाची पूजा आणि दत्त महाराजांची पूजा यापैकी तुम्हाला जे शक्य असेल, ज्याची तुम्हाला जास्त श्रद्धा असेल त्याचं जर तुम्ही पूजन केलं तर नक्कीच तुम्हाला हे तुमच्या पितरांना मुक्ती देणारे किंवा पितृपीढीतून तुम्हाला मुक्त करणारे आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे पितृदोष निवारणासाठी शंकराची उपासना त्या घरामध्ये नित्य करणं लाभदायक ठरतं. रोज घरामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा एक माळ जप झालाच पाहिजे. तसेच दर सोमवारी शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक करा, त्यांनीही बराच फायदा होईल. मात्र हा उपाय नित्य नियमाने बराच काळ करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर दर रविवारी कालभैरवाचं दर्शन घेऊन दहीभाताचा नैवेद्य दाखवा. या उपायाने बाहेरची बाधा किंवा त्यामुळे होणारा त्रासही कमी होतो, त्याचबरोबर पितृदोषाची बाधा कमी होते, पितरांना मुक्ती मिळते, लक्षात घ्या. नित्य घरामध्ये कालभैरव अष्टक का कालभैरव स्तोत्राचं मनपूर्वक पठण करा, तो एक अतिशय दिव्य आणि प्रभावी उपाय आहे. पितरांच्या तिथीचा विचार केला तर पितरांची आवडती तिथी कुठली आहे तर एकादशी आणि चतुर्दशी.
पितरांच्या तिथीला म्हणजे एकादशी आणि चतुर्थीला तुम्ही जर संकल्प किंवा काही उपाय केले तर ते नक्की फलित होतात. त्यामुळे एकादशी आणि चतुर्दशीला उपवास करणं व शंकराचं पूजन करणं, शंकराचं दर्शन करणं हे जर तुम्ही अवश्य केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. एकादशी चतुर्दशीला तसेच दर शनिवारी पिंपळाला थंड जल अर्पण करणं व पिंपळाची पंचोपचार पूजा करणं हाही उपाय चांगला आहे. एकादशीला करा, चतुर्दशीला करा. मग एकादशी शुक्ल आणि कृष्ण दोनदा येणार आहे, ते दोन्ही करा. दर शनिवारी पिंपळाला थंड जल अर्पण करा, पिंपळाच्या झाडाला पिंपळाची पूजा करा, हाही उपाय खूप चांगला आहे. त्यानंतर पुढचा उपाय, एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्या तसेच दर सोमवारी घराच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दोन वातीचा दिवा लावून पितरांना वंदन करा. पुन्हा सांगतो, एकादशी, चतुर्दशी, अमावस्या आणि दर सोमवारी घराच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा 2 वातीचा दिवा लावा, 2 वातीचा लक्षात ठेवा आणि पितरांना वंदन करा, हाही खूप चांगला उपाय आहे. त्यानंतर दर अमावस्याला कालभैरवाच्या मंदिरात जाऊन सूर्यास्ताच्या वेळी 5 रुपयाचं नाणं, काळा अभीर, एक लाल गुलाब अर्पण करणं आणि पितरांना मुक्ती आणि शांती देण्यासाठी प्रार्थना करणं. पुन्हा सांगतो, दर अमावस्याला कालभैरवाच्या मंदिरात जाऊन सूर्यास्ताच्या वेळी 5 रुपयाचं नाणं, काळा अभीर आणि एक लाल गुलाब हे अर्पण करा आणि पितरांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करा, हाही चांगला उपाय लक्षात घ्या. त्यानंतर सकाळी उठल्यावर व रात्री झोपताना रोज पितरांचं स्मरण करा व त्यांना न विसरता वंदन करा, याने पितर संतुष्ट होतात. शिवलिंगावर दर सोमवारी असं 31 सोमवार जर तुम्ही काळे तीळ, काळे उडीद व थंड जल अर्पण केले आणि पितरांना प्रार्थना केली तर पितृदोषाची पीडा कमी होते, लक्षात घ्या. त्यानंतर घरातील जी व्यक्ती मृत असेल, आई असेल, वडील असेल, आजोबा असेल, आजी असेल, भाऊ असेल, बहीण असेल, पत्नी असेल, पती असेल, कोणी असेल, जे मृत असतील त्या व्यक्तीच्या तिथीला दरवर्षी श्राद्ध करा, तसेच त्या तिथीला महालय करा. आपण फक्त एकदाच वर्ष श्राद्ध करतो, त्यानंतर आपण पितरांना विसरून जातो. माझं असं मत आहे की तुम्ही त्या तिथीला वर्षश्राद्ध करा, श्राद्ध विधी करा, छोटा विधी असो घरगुती करा, त्यानंतर महालय करायला विसरू नका. एवढे उपाय जर केले, यातले सगळे सगळे उपाय करणं गरजेचं नाही. तुम्हाला प्रत्येकाला जे श्रद्धा आहे, जे सहज जमतील, जे आवडतील, जे शक्य आहे आपल्या तन मन धनाने किंवा जे आपल्या यथाशक्ती तुम्हाला जे आवडेल, जे जमेल ते उपाय तुम्ही करा.
सगळेच उपाय केले पाहिजे असं नाही, पण जे जमतील तेवढे करा, मॅक्झिमम करा. नक्कीच तुम्हाला काही काळानंतर पितृदोषाचा त्रास कमी झालेला पाहायला मिळेल. मला वाटतं हा विषय खूप चांगला असेल आणि हा विषय मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून सांगलेला आहे. हा विषय आवडला असेल ही मी आशा करतो. आणि मी शंकरांना किंवा महादेवांना एक विनंती किंवा प्रार्थना करतो की ज्या ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष पीडा आहे किंवा बाधा आहे अशा लोकांना हे उपाय करण्याची सद्बुद्धी देव आणि या उपायाने त्यांना फायदा होऊ आणि पितृदोषाची पीडेतून त्यांची मुक्तता होऊ किंवा मुक्तता करू ही मी प्रार्थना महादेवांच्या चरणी करतो आणि हा विषय थांबवतो. एक निवेदन करतो की ज्या लोकांना माझ्याकडे मार्गदर्शन हवं असेल, मी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला संपर्क करा, मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एखादा पत्रिकेतील मोठा दोष तो कसा निर्माण होतो, त्याचे काय लक्षणं असतात, काय परिणाम पाहायला मिळतात आणि त्या दोषावरचे उपाय, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटणार आहे. मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा एक पुन्हा निवेदन करतो की हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक आणि आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आपले चॅनल हा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशाच एका छानपैकी विषयावर, पत्रिकेतील दोष आणि उपाय. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.